City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील जिल्हा परिषद गटांचे आरक्षण सोडत आणि सर्व पंचायत समित्यांच्या सभापती पदाच्या आरक्षणाची सोडत आज जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन समिती सभागृह येथे पार पडली. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या अध्यक्षतेखाली ही सोडत पद्धतीने प्रक्रिया पार पडली. बुलढाणा जिल्हा परिषद गटासाठी आरक्षण पुढील प्रमाणे: अनुसूचित जाती एकूण बारा जागांपैकी सर्वसाधारण सहा, महिला सहा, अनुसूचित जमाती एकूण तीन जागांपैकी सर्वसाधारण एक, महिला दोन, नागरिकांचा मागास प्रवर्ग एकूण सोळा जागांपैकी सर्वसाधारण आठ, महिला आठ, सर्वसाधारण एकूण तीस जागेपैकी सर्वसाधारण पंधरा, महिला पंधरा अशा एकूण एकसष्ट जागांसाठी आरक्षण सोडत उत्साहात पार पडले. जळगाव जामोद तालुक्यातील एक जामोद अनुसूचित जमाती, दोन खेरडा बुद्रुक सर्वसाधारण, तीन आसलगाव अनुसूचित जमाती महिला, चार पिंपळगाव काळे सर्वसाधारण, संग्रामपूर तालुक्यातील पाच सोनाळा अनुसूचित जमाती महिला, सहा बावनबीर सर्वसाधारण महिला, सात पळशी झाशी नागरिकांचा मागास प्रवर्ग प्रवर्ग, आठ पातुर्डा बुद्रुक नागरिकांचा मागास प्रवर्ग प्रवर्ग महिला, शेगाव तालुक्यातील नऊ माटरगाव बुद्रुक अनुसूचित जाती, दहा जलंब अनुसूचित जाती महिला, नांदुरा तालुक्यातील अकरा निमगाव सर्वसाधारण महिला, बारा वसाडी बुद्रुक नागरिकांचा मागास प्रवर्ग, तेरा चांदूर बिस्वा नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग, चौदा वडनेर भोलजी नागरिकांचा मागास वर्ग प्रवर्ग, मलकापूर तालुक्यातील पंधरा नरवेल सर्वसाधारण महिला, सोळा मलकापूर ग्रामीण सर्वसाधारण महिला, सतरा दाताळा सर्वसाधारण महिला, मोताळा तालुक्यातील अठरा पिंपरी गवळे सर्वसाधारण, एकोणीस कोथळे सर्वसाधारण, वीस धामणगाव बढे सर्वसाधारण महिला, एकवीस रोहिणखेड सर्वसाधारण, बावीस बोराखेडी नागरिकांचा मागास प्रवर्ग, खामगाव तालुक्यातील तेवीस सुटाळा बुद्रुक नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, चोवीस घाटपुरे सर्वसाधारण, पंचवीस अटाळे अनुसूचित जाती, सव्वीस अंत्रज नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, पिंपळगाव राजा सर्वसाधारण महिला, अठ्ठावीस कुंबेफळ नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, लाखनवाडा अनुसूचित जाती, मेहकर तालुक्यातील तीस देऊळगाव साक्षी सर्वसाधारण महिला, एकतीस डोणगाव सर्वसाधारण, बत्तीस अंजनी बुद्रुक सर्वसाधारण, तेहतीस जानेफळ नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, चौतीस कळंबेश्वर अनुसूचित जाती महिला, पस्तीस देऊळगाव माळी अनुसूचित जाती, छत्तीस उकळे सर्वसाधारण महिला. चिखली तालुक्यातील सदोतीस उदयनगर नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग, अडोतीस अमडापूर सर्वसाधारण महिला, एकोणचाळीस इचोली सर्वसाधारण, चाळीस सवना सर्वसाधारण महिला, एक्केचाळीस केळवद अनुसूचित जाती महिला, बेचाळीस शेळगाव आटोळ नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, त्रेचाळीस मेरा बुद्रुक अनुसूचित जाती महिला, बुलढाणा तालुक्यातील चव्वेचाळीस देऊळघाट सर्वसाधारण महिला, पंचेचाळीस सुंदरखेड अनुसूचित जाती महिला, शेहेचाळीस साखळी बुद्रुक सर्वसाधारण महिला, सत्तेचाळीस मासुरोळ सर्वसाधारण, अठ्ठेचाळीस धाड नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, एकोणपन्नास रायपूर सर्वसाधारण महिला, देऊळगाव राजा तालुक्यातील पन्नास देऊळगाव महिला सर्वसाधारण, एकावन्न सिनगाव जहागीर सर्वसाधारण, बावन्न सावखेड भोई अनुसूचित जाती, सिंदखेड राजा तालुक्यातील त्रेपन्न साखरखेर्डा सर्वसाधारण महिला, चोपन्न शेंदुर्जन नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, पंचावन्न किनगाव राजा सर्वसाधारण, छप्पन्न दुसरबेड अनुसूचित जाती महिला, सत्तावन्न वर्दडी बुद्रुक नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला, लोणार तालुक्यातील अठ्ठावन्न सुलतानपूर सर्वसाधारण, एकोणसाठ वेणी अनुसूचित जाती, साठ बीबी सर्वसाधारण, एकसष्ट पांगरा डोळे नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्ग महिला. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.